घ्या घ्या. आहेत काय घ्या.
10 रुपये दे. कितना 8 देना. चटनी नहीं है क्या?
करते वडापाव प्लस पाव. कोण आहे? कोण आहे? तिकडे गेले. चल ये आतमध्ये, भिजू नकोस. घे चल. हा एक आदमी अपना गम लेके बारिश में भीगता हुआ बैठा है. गौर से देखिए उस आदमी को, गौर से देखिए. असं व्हिडिओ टाकणार आणि मागे असं एकदम बॅकग्राऊंड म्युझिक असे टाकेन ना फुल सदम्यामध्ये. हा कोणतं तरी सॅड सॉन्ग लावेन मागे. हा काय का भिजतोयस पण? ते मी घेतो. चाल कुठे आले?
येतोय तो रस्त्याला त्या साईडला होता.
आला नाही ना अजून?
1-2 मिनिटात.
नमस्कार मित्रांनो, मी Yash Raut तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलला. तर आता आम्ही गावी निघालो आहे आणि सकाळचे 3 वाजता आहेत. आमची खरं तर ट्रेन CSTवरून आहे. तर आम्ही आता ओला गेले, ती येते. इकडनं आम्ही डायरेक्ट CSTला चाललो आहे. पप्पा आणि मम्मी आता वरून येत आहेत. आम्ही तोपर्यंत सामान खाली घेतलं आहे. नाही नाही बोलून मस्करी मस्करीमध्ये एवढं सामान झालं आहे. हे एवढं सामान झालं.
बसेल काय?
आली कुठे बघूया आता. हां बघूया आता मागे जेवढं बसते तेवढं, नाहीतर मग
ठीक आहे, पाऊस आहे बोलल्यावरती बांधून
हां वरती नाही ठेवू शकत ते.
बसायला पाहिजे.
बघू. हां म्हणजे आता डोक्यावर ठेवायचं.
बाहेर पूर्ण हे आहे, पाऊस चालू आहे. सामान बसेल का?
चला बघूया आता काय. मस्करी मस्करीमध्ये एवढं सामान झालं.
हे बांधू बिंधू नाही शकणार.
हे सामान जे दिसतंय ना, हे फक्त 4 दिवसाचं सामान आहे. बघू शकता, 4 दिवसाचं सामान आहे हे.
असं ना, 2 पोते, 2 बॅग, 2 छोट्या बॅग, 2 बॉटल.
हा.
बॉटल पडणार पण आहे. तर गाईस हे बघा, इकडे हलका हलका पाऊस पडतोय आणि आपले ओला येते तोपर्यंत आता दोघं येऊन वाट बघतोय. ही लोक आतमध्ये थांबलेत सामान घेऊन.
काय तो आला तर त्याला पुढे जायचं.
तर आमचे कॅब आले, पटपट सामान घेऊन येऊया. चल ये, उघड ना.
आपण डिक्की बोलायला पाहिजे.
डिक्की जेवढं जातं तेवढं डिक्की टाक, छोटं छोटं जेवढं जाईल तेवढं टाक.
बघ तेवढं एखाद दुसरे बॅग टाक.
खाली दो बैग तो भी मिलेगा क्या रखने?
नहीं तो हम लोग मांडी पे ले लेंगे वैसे, जो एडजस्ट होता है होने दो. सीट खुला रखो.
नहीं, 6 आदमी है तो इतना सामान आएगा। एक दो बैग होता है ऐसा तो वहाँ रखो.
हाँ, खाली दो बॅग इधर रखो.
हर किसी का अपना अपना बैग है.
5 होते तो एक सीट फोल्ड कर लेता तो भी वो चलता था.
ती वाली जाईल का तिकडे?
जो
नहीं आ पाए.
नाही आहे का पीछे?
हाँ बंद करो.
तर मांडीवर घ्यावे. चला.
चला.
तर मित्रांनो, आपण CSTला आलो आहे. खरं तर खूपच लवकर आलो आहे. गाडी आम्ही, मला असं वाटतंय 35 मिनिट्स पण कमी पडले आम्हाला यायला. तर आता इकडनं आम्ही बघतोय की ट्रेन आमची कोणत्या प्लॅटफॉर्मला लागणार आहे. आधी कन्फर्म करूया आपण कोणत्या प्लॅटफॉर्मला आपली ट्रेन लागणार आहे ती. तर कन्फर्म केलं आहे, गाडी 8 नंबरलाच लागणार आहे आणि गाडी 4:30पर्यंत येईल प्लॅटफॉर्मवर.
किती वाजले? 4 तर वाजलेत.
हां, 4 वाजले, 4 वाजल्यात.
अर्धा तासात येईल.
अर्धा तास वाट बघूया. 8 नंबर.
हा.
तुम्हाला कोण बोलला? बाहेर बोलले काय?
मी विचारलं मगाशीच बोललो तुम्हाला 8 नंबरला येणार आहे.
आम्ही पण कुलीलाच विचारलं. आम्ही बोललो कुली लोकांना माहीत असणार बरोबर, म्हणून त्यांना विचारलं आधी. आली नाही ना पण अजून.
ही नाही लोकल.
हां ते हां 4 वाजता चालू होतं, मी बोललो ना 4ची पहिली ट्रेन असते. तर काही असंच आम्ही आता इकडे उभे राहिलेलो.
तर मागे
नाही, ती नाही एवढी घाबरत. तर असंच
ए चल मागे या.
मागून येऊन पायाला असाच करू.
जुन्या आठवणी म्हणजेच 26/11 आठवलं.
हे मागे हे बघ.
तर आता तोच टॉपिक चालू होता. हीच ती जागा आहे जिथे कसाबानी अटॅक केलेला.
आजू बस.
हा काढ काढ फोटो काढ.
ए हे काय माझ्यावर टाक त्याच्यावर.
वैसे स्मार्ट तो दिख रहा हूँ मैं थोड़ा तो.
ते आला आला तू तोंड झाला वापर माझं इथे.
अरे मी झोपेत होतो, उठलोय मी आणि बघतोय, मी 2 मिनिट विचार करतो हे काय झालंय.
गाईज, मला तर आहे ना हे स्टेशनचं नावच ऐकून भीती वाटते बाबा. मला तर तेच आठवतं सगळं. कोणी 26/11 पिक्चर बघितला असेल तर प्लीज कमेंट करून सांगा तुम्हाला काय फिलिंग्स येते ही पिक्चर बघितल्यावर.
तर मित्रांनो, हे बघा, 4:15 15 झाल्यात आणि गाडी प्लॅटफॉर्मला लागले. आता आपण आपला डब्बा शोधूया. लास्टला एकदम सिटिंग आहे ती. खरं तर दादरवरनं पण पकडू शकलो असतो ही गाडी, पण म्हटलं आरामातच CSTला जाऊन गर्दी नसणार, आरामात बसायला भेटेल, सगळं सेटल विटल होऊन, त्यामुळे CSTला आलो. तर मित्रांनो, आपला भाऊ विचारतोय की एवढी कमी लोक काय, त्याला गाडी रिकामी दिसते ना, त्यामुळे विचारतोय. तर त्याला आपण सांगूया.
थोड्या वेळाने समजेल तुला.
हा पहिला स्टेशन आहे आणि इकडनंच गाडी चालू होते. तर आता दादर आलं की मग समजेल तुला एवढी गाडी रिकामी काय आहे ती.
थोडा वेळ थांब.
थोडा वेळ. अशी भरपूर वर्षानंतर अशी गाडी रिकामी भेटते, तर थोडा राऊंड बिऊंड मारतोय.
पाऊस पडायला. जैसे जैसे अंदर जा रहे हैं, प्रीमियम होते जा रहे हैं.
हा, <laughs> सीट वगैरे ना.
हा ना, सीट आणि आतमधलं इंटेरियर.
नवीन.
त्यांना माहिती आहे गाडीत माणूस झोप नाही.
चल बाहेर जाऊया.
मेरे
पाऊस येतोय. अरे पाऊस चालू आहे हा बघ.
आई
आणि आपण आलोय बरोबर, उतरलोय बघ ना बाहेर पण. हे संपतंय. आणि
नजारा.
गाईस, ट्रेनने आपल्या हॉर्न दिलाय. हे बघा, सुटले.
आहेत आहे आहे, आली गर्दी.
वा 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 वा, बाई गर्दी बघा गर्दी.
चला चला, आतमध्ये या.
तुम्हाला घेऊन जाते ना.
अरे भाई आता गर्दी बघ, आता गर्दी बघ, आता गर्दी बघ.
बाबो.
तर गाईस आता ट्रेन बघ कशी खचाखच भरेल. श्री बैला खाली ह्यासाठी खाली आहे बघ. आता आता फक्त एका स्टेशनवर बघ कशी भरेल. हे तर काय नाही, हे ट्रेलर आहे. आता हळूहळू बघ पनवेलला वगैरे पण. तर मित्रांनो आपण आता ठाण्याच्या पुढे येऊन आपली गाडी सिग्नलला थांबले आहे आणि इकडे वंदे भारतला कदाचित वंदे भारतसाठीच आपली थांबलेली. आणि सकाळचं वातावरण बघ कसलं भारी वाटतंय. तर मित्रांनो रत्नागिरी स्टेशनला पोहोचलोय आपण, हे बघू शकता. आणि पाऊससुद्धा एवढा जोरजोरात चालू आहे की व्हिडिओज वगैरे काढण्यासाठी चक्करमध्ये पूर्ण भिजल्यात, सगळेच बाहेर आले हे बघा.
तो पण मोठा ब्लॉग बनवतो.
तर मित्रांनो आपल्याला एक आपलाच यूट्यूबर मित्र भेटलेला.
भाई, भाईच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हां.
लवकर लवकर फॉलोअर्स वाढवा भाईचे आणि सपोर्ट करा असाच.
बाईला चॅनलचं नाव सांग तुझ्या.
माझा दी अनिकेत तांडेल आहे माझ्या चॅनलचं नाव.
तांडेल ब्रोज करून नाव आहे त्याचं. दुसरं दोन चॅनल आहे.
हा, तो वेगळा चॅनल आहे, तो फॅमिली व्लॉगचा आहे आणि मोठा व्लॉगिंगचा वेगळा चॅनल आहे माझा.
हां. तर भावाला जाऊन पटपट सबस्क्राईब करा, त्याचे पण 1K पूर्ण करा.
हा गाईस, लवकर फॉलो करा आपल्याला, मग असे असेच कंटेंट बघायला भेटेल मोठं व्लॉगिंगचे.
आणि आम्ही लवकरच एकत्र परत भेटू.
आम्ही राईडला जाणार आहे, तुम्हाला मस्त मस्त कंटेंट बघायला भेटेल तेव्हा.
कोणत्या राईडची प्लॅन नक्की प्लॅन करू आणि मस्त राईडला वगैरे जाऊ.
हा चलो
तर भेटू परत. चांगला वाटला भेटून.
चल.
चल, आता फक्त एक स्टेशन कणकवली राहिलं आहे आणि गाडी सिग्नलसाठी थांबले.
इंजनचा शूट घेणार.
तर आम्हाला तर भाडंच पाहिजे असतो. गाडी कधी थांबते आणि आम्ही खाली उतरतोय,
कधी येडेशाही करतोय आणि कधी दरवाज्यातून पुन्हा दरवाजा.
कधी येडे चाले करतोय, कधी काय करतोय, कधी त्या दरवाजातनं उतरतोय, कधी ह्या दरवाजातनं उतरतोय, ह्या दरवाजातनं चढ, त्या दरवाजातनं चढ.
श्री आणि मी तर पूर्ण लास्ट पर्यंत जाऊन आलो आतमधून,
ए नाही नाही,
तिथपर्यंत पुढेपर्यंत गेलात काय?
एकदम लास्ट टोकापर्यंत जाऊन आलो भाई.
पूर्ण ओपन आहे काय तिथपर्यंत?
हो, लास्टचा फक्त इंजिनच्या इकडे बंद आहे, फक्त इंजिनच्या इकडे बंद आहे.
हा ड्रायव्हरला टपली देऊन आला. जरा नीट चलवा की म्हणलं, असं का करला झटके का मारला लावू.
आणि अजून काय केलं?
आणि वहिनी आणि यश दादाची आणि आमच्या नवीन वहिनी दिसल्या होत्या आम्हाला काही.
हे नुसते आपले मोठे मोठे बाते आणि वडापाव खाते.
यश दादाला लक्ष देऊन बघायचा, यश दादाला लक्ष देऊन बघायचा.
ए हे आता हे टाकतोय बघा, खरंच टाकतोय.
हो,
चल चल रिटर्न जाऊया परत आत.
पण तिला बघायसाठीच उतरला, पण तिने काय दिसलीच ना पुन्हा दरवाजा.
तेव्हा बघू शकता सिग्नल लागलाय, त्यामुळे यांना मस्ती आले.
चला ना मग, चला ड्रायव्हरला एक भेट घेऊन ये.
नको ये नको, चल परत. अरे आतमधून लय कचरा आहे रे.
जोपर्यंत खाली राहणार नाहीत ना तोपर्यंत सुधारणार नाहीत पोरं.
आम्ही खाली नाही हो, वर जातो. लोक काय आमच्या
तर 1:30 झाल्यात आणि एक गाडी आत्ता कणकवली स्टेशनवर पोचले, जी 12:40ला सावंतवाडीला पोचणार होती ती 1:30ला. आता आम्ही इकडे खायला घ्यायला जात होतो पण गाडी सुटले. चला चढूया इकडे, चढ.
चल चालू
खायला घ्यायला जात होतो, चल लवकर.
घुसा मग इथून.
हा चल, कुठून पण घुस, जिकडनं चालू होईल तिकडनं घुस,
Janshatabdi Express is now ready for departure from platform number 1. Wish you all a very happy and comfortable journey.
घुस जिकडनं चालू होतं.
ह्या इकडेच राहायचं. हे आवडलं तुला? इकडेच राहायचंय. मग आम्ही जाऊ पुढे. हे बघा, आम्ही गप गप उभे आहोत आणि हा बघा ऐकत नाही, ऐकतच नाही आहे.
आतमध्ये आम्ही. कुठं बंद कर.
अरे बंद कर रे बाबा, ती का आला?
<laughs> कॅमेरे का खौफ देख रहे हो, कॅमेरे का खौफ.
आता इथंच राहा.
तर मित्रो फायनली आम्ही सावंतवाडीला पोचलो आणि पोचायच्या 5 मिनटं आधीच पाऊस चालू झालाय. एका हाताने व्लॉगिंग करतोय आणि एका हाताने वजन उचललंय. हे स्टेशन मी गेल्या वर्षी आलेलो तेव्हा बनत होतं आणि आज आलो तर फायनली पूर्ण बनलंय. भाऊ गाडी घेऊन आलाय पिक करायला.
ते वर टाक ना, ते वर टाक, उचल. ते हलका ते वर घे ना, ते वर
रोहित दादा, ओ रोहित दादा,
वर म्हणल्यावर गाडीच्या वर.
<laughs>
नाही, त्याच्यावर सामानाच्या वरती, त्याच्या वजन काही नाही.
ठीक आहे.
किती मांडीवर घेता इकडे
कसला बारीक झालाय हे, तू बारीक कसा झाला?
दोघं पुढे घेतलं.
ये राज राज ही रहेगा.
दोघं
तर मित्रांनो आपण घरी पोचलो आहोत. काय मामी, मामी आमची. हे बघा, हे बघा मावशी, आजी. चल चला आतमध्ये जाऊया. काय कसे आले ना आतमध्ये? हे बघा
कपडे काढतो.
चप्पल काढतात.
काय आहे, काय आहे? स्वराज दिसतंय, दिसतंय, दिसतंय. स्वराज, स्वराज दिसतंय, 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 दिसतंय. हे बघ, हे कोण आहे? हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. आया स्वराजला बघ, स्वराजला बघ. स्वराज दिसतंय? हा चला, स्वराज दिसतोय, स्वराज दिसतंय, दिसतंय.
नाही बाबू तुम्हाला. हा हा असं करतो ना.
ओ काय आल्या आल्या जेवायला बसलोय, हातपाय धुवून. रोहित वाढतोय आपला. तर आम्ही आता निघालो आहे साखरपुड्याला, तयारी वगैरे करून 4-5 गाडी. तू नाही येत रे?
अरे अरे असं काही करू नकोस. इज्जतीचा पंचनामा युट्यूब वर करून ठेवशील माझ्या.
जाऊ मग आम्ही, जाऊ,
चला लवकर जावा, लवकर या.
चल सरक.
बंद आहे ना गाडी.
रोहित चालू कर रे,
काय बोलतो तू?
हे चालू कर.
यश.
तू आज हालचाल करू नको.
तो आज सकाळी उठून आलाय आणि बसलाय.
आता येते
डोळे बंद होत आहेत.
होत आहे
डोळे बंद कर.
डोळे बंद होत नाही.
बाबा डांबू डोक्यात बांबू बिंबू पडले.
त्याला जास्त काम लावलं.
बांबू काढत होतो रे, बांबू बांबू डोक्यावर टाकले.
पहिल्या दुसऱ्या
सोडून दिलं बाबा, नंतर नको मला काम.
यश झूम कसं करतात रे? झूम नाही होत त्याच्यात, व्हिडिओ मध्ये ते हे करावं लागतं.
काय हो?
हा झूम नाही,
व्हिडिओ मध्ये करावं लागतं.
किंवा हे बघ असं आहे.
फोटो थोडी येतात.
स्वराज, स्वराज, स्वराज,
हॅलो हॅलो, दीदी आजीकडे आहे.
अरे स्वराज, स्वराज इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, हे बघ काय, हे बघ, हे बघ काय, हे बघ, पकड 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 पकड,
हे रामोदा, हे रामोदा, समोसा घेतला. इथे इथे
हा.
इथे इथे इथे
पकड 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 पकड. ये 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 ये. रडवा.
गोरा करण्याचा मन नाही का?
नाही. झाला.
आम्ही होतो सीएसटीला नाही होतो.
घालून घे, पुढच्या पोटात घालून घे, घालून घे, पूर्ण पूर्ण घालून घे आधी.
आणि इकडे बघ.
घ्या.
काय वाजवा रे.
काय होय काय झालं काय सांगा.
काढून ठेवलं हे.
मावशी घालून गेली तुझी.
ए, ए, काय ओढ, ए ओढ ओढ. काय पटापट पटापट.
असं
नाही.
सावकाश सावकाश.